नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या MPSC Typing Era YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओला एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. मला इतकी अपेक्षा नव्हती की मी इतक्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि खरंच तुम्हाला याच्यावरून मला कळते की तुम्हाला याचा नक्कीच फायदा होत आहे. भरपूर जणांचे चांगले चांगले कमेंट येत आहेत, भरपूर जणांचे चांगले मेसेज येत आहेत की सर खरंच तुम्ही करत असलेलं काम हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरत आहे. जेव्हा मला पोस्ट मिळून मी इथं सेटल झालो जॉबवर, तेव्हा माझा भावाने मला फोर्स केला की अशा पद्धतीनं तुला ज्या अडचणी आल्या त्याच्यावर तू चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतो. मित्रांनी पण फोर्स केला की नाही, तू व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. आणि मग मला तरी यातलं जास्त कळत नव्हतं, तर भावानीच चॅनल क्रिएट केलं, प्लस एडिटर पण बघितला. भावाचाच मित्र तो अमरावतीवरून एडिट करतो, राहुल, आणि त्यांना पण छानपैकी व्हिडिओ एडिट करायला लागला आणि मग मी कंटेंट द्यायला लागलो. आणि अशा प्रकारे आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे 23 डिसेंबरला सुरू केलं होतं, तर आजपर्यंत आपल्याला 8,000 9,000 प्लस सबस्क्रायबर आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे हे सर्व काही तुम्ही करत असलेल्या प्रेमापोटीच झालेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या व्हिडिओतल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. आजचा मूळ मुद्दा असा आहे की बऱ्याच जणांचा प्रश्न होता की इंग्लिशसारखे जे मराठीमध्ये पंक्च्युएशन मार्क असतात त्याच्याबद्दल एकदा व्यवस्थितरित्या ते कोणत्या कीवर असतात त्याबद्दल माहिती द्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल आपण एकदम डिटेलमध्ये बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं की एक्सक्लेमेटरी मार्क आहे, सेमिकोलन आहे, प्रश्नचिन्ह, कोलन आहे, ब्रॅकेट आहे, कॉमा, फुल स्टॉप आणि ते संयोग चिन्ह आहे. तर याच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर आपल्याला फक्त 3 ते 4च याच्यापैकी चिन्ह रेमिंग्टन म्हणजे जो आयोगाने फॉन्ट दिलेला आहे मराठी रेमिंग्टन गेल, या फॉन्टमध्ये फक्त 3 ते 4च चिन्ह टाईप होतात, बाकीचे चिन्ह टाईप होत नाहीत. तर बघा ती कुठले कुठले टाईप होतात, तर याच्यापैकी कोलन टाईप होतो जो की Shift+3 ही की प्रेस करून तुम्हाला येईल. तसेच कॉमा येतो जो की स्क्रीनवर दाखवलेल्या बटनावर असतो. तसेच फुल स्टॉप येतो जो बॅकस्लॅश या कीवर येतो. तसेच संयोग चिन्ह हे 5 नंबरचा की जो आहे ती प्रेस केल्यावर येतं. तर जे बाकीचे आहे जसं की एक्सक्लेमेटरी मार्क आहे, सेमिकोलन आहे, क्वेश्चन मार्क आहे, ब्रॅकेट आहे, तर ह्या चिन्हांचं काय, हां तसेच 2 चिन्ह राहून गेली की डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि single inverted comma. Double inverted comma हा 6 नंबरवर आहे आणि सिंगल इन्व्हर्टेड कॉमा हा 7 नंबर कीवर आहे. तर राहिलेली कोणती पंक्च्युएशन मार्क आहेत तर ती exclamatory mark, semicolon, question mark, bracket ही आहेत. तर ही कशी टाईप करायची, तर क्वेश्चन मार्कबद्दल तर मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे. जसं क्वेश्चन मार्कसाठी सांगितलेलं आहे, सांगितलेल्या ज्या बाबी आहेत त्या या बाकीच्या चिन्हांसाठी सुद्धा लागतात, की जसे की exclamatory mark, semicolon, question mark, bracket ह्या गोष्टी या आपल्या फॉन्टमध्ये नसल्या तरी त्या टाईप कशा करायच्या? आता बरेच विद्यार्थी म्हणजे इन्स्टिट्यूटला स्क्रोल लॉक बंद करून हे मार्क टाईप करतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही पद्धत डेली आपल्या टायपिंगमध्ये अगदी योग्य आहे, कारण की मराठी रेमिंग्टन गेलमध्ये जर ह्या गोष्टी नाहीतच तर त्या कुठून तरी आपल्याला टाईप कराव्याच लागतील, त्या चुकीच्या टाईप करून चालणार नाही. यात काही शंका नाही की तुम्ही ते पद्धत वापरता ती एकदम बरोबर आहे, परंतु आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये तुम्ही जेव्हा स्किल टेस्ट द्यायला बसता तेव्हा तुम्हाला आधी सूचना देतात, त्या सूचनांमध्ये सांगतात की तुम्ही स्क्रोल लॉक, कॅप्स लॉक असल्या कुठल्याही कीचा वापर करू नका. त्या प्रेस जर झाल्या तर आतमध्ये जी सेटिंग लावलेली असते ती सेटिंग बिघडण्याची शक्यता आहे. जसं की बरेच विद्यार्थी रोज प्रॅक्टिस करत असताना स्क्रोल लॉक दाबून आपली इंडियन लँग्वेज सिलेक्ट करतात ISM सुरू करत असताना, जेणेकरून तुमचा कीपॅड हा मराठी लेआउटचा होईल. तर तशीच सेटिंग तिथं पण केलेली असते, ती सेटिंग बिघडण्याची शक्यता असते ह्या टॉगल की प्रेस करून. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असलं काही तिथे वापरू नका. तर तुम्ही म्हणाल की मग तिथे जर हे मार्क, हे पंक्च्युएशन मार्क आले तर करायचं काय? तर बघा, माझं वैयक्तिक सजेशन आहे, माझं वैयक्तिक मत आहे हे, तुम्हाला वापर करायचा असेल तर तुम्ही ह्या गोष्टी वापरू शकता. जसं की हे जर पंक्च्युएशन मार्क आले तर तुम्ही त्याच्या जागी सिम्पली फुल स्टॉप प्रेस करा आणि समोर जा. स्पेस देऊन तुम्ही ते चिन्ह स्किप करू नका, तर तुम्ही फुल स्टॉप द्या त्याच्या जागी. ह्यामुळे तुमची एक मिस्टेक काउंट होईल, यात काही शंका नाही. परंतु तो स्क्रोल लॉक दाबून काहीतरी सेटिंग बिघडवण्यापेक्षा ही पद्धत केलेली कधी चांगलीच. परंतु याआधी माझं तुम्हाला सांगणं आहे की असले जे पंक्च्युएशन मार्क आहेत जे की आपल्या कीबोर्ड लेआउटमध्येच नाहीत ते अजिबात पॅसेजमध्ये येणार नाहीत, तुम्हाला दिसणार नाहीत. कारण की मी 2 वर्ष 2021 तसेच 2022ला सुद्धा स्किल टेस्ट दिली, मला तसेच माझ्या सहकाऱ्यांना सुद्धा मी विचारपूस केली की या बाबतीत, तर त्यांनी पण मला सांगितलं की हे असे चिन्ह मराठीमध्ये येतच नाही आणि आलेच समजा तर त्याच्या जागी तुम्ही काहीही प्रेस करा, आयोग नंतर बरोबरच दिली, यात काही शंका नाही. कारण की बऱ्याच जणांना रॅ टाईप करत असताना जो Shift+4 दाबावा लागतो तर त्याच्या जागी स्टार टाईप होऊन यायचं. परंतु मला मिळालेल्या माहितीनुसार आयोगाने काय केलं तर जिथे जिथे स्टार दिसला तिथे तिथे रॅ समजून सगळ्यांचा तो शब्द बरोबर दिलेला आहे. म्हणून जर हुकून चुकून जर असले पंक्च्युएशन मार्क आलेच तर आयोग तुमचा तो शब्द बरोबर देईल. त्याच्यामुळे तुम्ही काही ह्या बाबतीत खूप सिरियस घेण्याची गरज नाही. स्क्रोल लॉकची पद्धत तुम्हाला डेली रुटीनमध्ये वापरायची असेल तर वापरू शकता, परंतु आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये ती पद्धत वापरू नका. हां, तुम्हाला जर तशा सूचना दिल्या की हे प्रेस म्हणजे यावेळेस जर समजा नियम बदलले आणि तशा जर सूचना दिल्या की हे प्रेस केलं तरी काही हरकत नाही, तर मग तुम्ही तिथे ते वापरू शकता. परंतु शक्यतो असं एवढ्या लवकर बदलणार नाही असं तरी मला वाटते. म्हणून मी सांगितलेल्या पद्धतीचा वापर तुम्ही करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया मग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. धन्यवाद.